नाहीये. तर चला पटपट जॉईनिंग करून घ्या. आज खूप वेळ नाहीये. आता नेटवर्क प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यामुळे आत्ता लाईव्ह आपण चालू केला आहे, त्याच्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्या प्रत्येकीने. नेटवर्क आहे ना? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मेसेज करा. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. तो काय करतो, मुद्दाम करतो का आपण? हॅलो राणीताई, ऑडिओ व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर आहे का? एकदा प्लीज मेसेज करा. थोडा नेटवर्क इश्यू अजून पण दाखवते, पण बराच वेळ वेट केला मी. त्याच्यानंतर आता थोडंसं मला ठीक वाटलं म्हणून मी जॉईन केलं. हॅलो रेखाताई, आवाज सगळ्यांना व्यवस्थित येतोय का? दिसतंय का सगळ्यांना व्यवस्थित? कारण दोनचा लाईव्ह आपण वाट बघून बघून आत्ता चालू करतोय, कारण 2 दिवस तर लाईव्ह झालाच नाही, नेटवर्कच इश्यू तेवढा होता. पण जो काही आवाज येतोय तो व्यवस्थित येतोय का? प्लीज एकदा मेसेज करा. येतोय रेखाताई? दिसतंय क्लिअर दिसतंय सगळ्यांना? चला जॉईनिंग करून घ्या. लकी ड्रॉ काढूयात आपण पहिल्यांदा सगळ्यात. Live share done. चला सगळ्यांना आता ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा, म्हणजे आपण पटकन सुरुवात करूयात. लकी ड्रॉ काढायचा आहे पहिल्यांदा. 2 दिवस झाले लकी ड्रॉ साठी चाललंय आपलं, पण लाईव्ह काय आपला कंटिन्यू होतच नव्हता. 2 दिवस झाले नेटवर्क असलंच. तर सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? व्ह्युअर्स वाढवा पटपट, सगळ्यांनी जॉईन करा पटपट. ज्या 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 मैत्रिणी रेग्युलर आहे त्यांनी पटपट या. आज शेअरिंगचं गिफ्ट स्टार्टिंगला काढूयात आणि मग आपण लाईव्हला सुरुवात करूयात. हॅलो श्रीप्रियाताई, हॅलो रेखाताई. ब्लर आहे, हा नेटवर्क इश्यूच आहे अजून पण, ते सॉल्वच होत नाहीये. पण आता मलाच कसं तरी वाटायला लागलंय, लाईव्ह रोजच न घेणं हे पण बरोबर वाटत नाहीये, तुम्हाला भेटल्याशिवाय करमत नाहीये, त्याच्यामुळे लाईव्ह घ्यावासा वाटतोय. 2 वाजल्यापासून मी तर वेट करत होते की कधी सगळं व्यवस्थित होईल, पण आता थोडं वाटलं मला म्हणून मी आली आहे, पण ब्लरच दिसतंय म्हणताय तर काय. 25 जण आलेत लाईव्ह. चला लकी ड्रॉचा आपण गिफ्ट काढूयात. जरी ब्लर दिसत असेल तर फक्त गिफ्ट आता काढूयात आणि लाईव्ह वाटलं तर संध्याकाळी घेऊयात. कसं होतंय बघूयात. हॅलो नंदाताई, श्री स्वामी समर्थ. तर आता आपण लकी ड्रॉचं गिफ्ट काढून घेऊयात, ठीक आहे. आणि मग आपण लाईव्हचं ठरवूयात की आपण ड्रेस दाखवायचे का नको दाखवायचे, कारण की थोडंसं नेटवर्क इश्यू मला अजून पण दिसतोय. मी सध्या आता माझ्या नेटवरती चालू केलंय, वायफाय तर बंदच आहे.
ऑडिओ सगळ्यांना क्लिअर आहे? नावं वाचते सगळ्यांची. ऑडिओ सगळ्यांना क्लिअर आहे का? ब्लर दिसतोय ना? ऑडिओ सगळ्यांना क्लिअर आहे का? प्लीज मेसेज करा. हो आहे, ठीक आहे. चला ऑडिओ वरती सगळं घ्या. ब्लर दिसत असेल तर काही हरकत नाही. लकी ड्रॉचं गिफ्ट काढूयात आपण. नावं वाचतेत, नावं सगळ्यांनी नीट ऐका. लकी ड्रॉची जी नावं आलेली ती नावं असतात, त्यातून आपण एक चिठ्ठी, त्यातून आज एकच लकी ड्रॉचं गिफ्ट काढणार आहोत, कारण नावं आज खूप कमी आहेत, त्याच्यामुळे लकी ड्रॉचं आज एकच गिफ्ट निघणार आहे. चला वाचा. माझ्या ह्याच्यावर चालू केलं तर वाचा की. वाचा तर मागाचच
आम्ही पारेख, अश्विनी पवार, ज्योती येंडोले, श्रीप्रिया तुपे, वैशाली पवार, संगीता सुतार, शुभांगी गाडगे, राणी गाडे, रेखा राऊत.
मोठं. चला सगळ्यांनी नाव ऐकली, प्रत्येकाने आपली आपली सगळ्या नावांच्या चिठ्ठ्यांच्या घड्या घालतीये आणि या डब्यात आपण टाकूयात आणि त्यातून एक लकी ड्रॉ आपण काढूयात. लकी ड्रॉ पुरतं जरी आपलं वायफाय आपल्याला साथ दिलं तरी बस झालं, कारण आपल्याला संडे सॅटर्डे पासून लकी ड्रॉ काढायचा आहे. पण लकी ड्रॉचं गिफ्ट हे या आठवड्यात नको म्हणते, कारण व्ह्युअर्स कमी आहेत, त्याच्यामुळे शेअरिंग भरपूर करत नाहीये सगळ्या मैत्रिणी. दिसते का फिरतेच? चला सगळ्यांच्या याच्यामध्ये आपण चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. लकी ड्रॉची एक चिठ्ठी आपण काढूया. नंतर काय म्हणतात, लाईक करणारा त्याला गिफ्ट नाही का? शेअरिंग करणाऱ्यांना गिफ्ट आहे. ताई लाईक्स आपण हळूहळू काढूयात, कारण की व्ह्युअर्स कमी आहेत. लाईक्स कमीत कमी 30च्या पुढे गेले पाहिजेत, हे मागच्या वेळेसच क्रायटेरिया सांगितलेलं आहे, पण 30च्या पुढे लाईक जातच नाहीत. व्ह्युअर्स भरपूर असतात, पण फक्त लाईकचं बटन दाबायला काय प्रॉब्लेम होतो मला माहित नाही. चला आपण आता शेअरिंगचं गिफ्ट काढूयात, लाईकचं पण चालू करूयात. तुम्ही पटपट सगळ्यांनी मिळून लाईक करायला सुरुवात करा. 30च्या पुढे लाईक्स गेले की लाईकचं हे आपण गिफ्ट काढणार आहोत. शेअरिंगचं सुरुवात करा आधी. याच्यामध्ये सगळ्यांच्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. आज एकच लकी ड्रॉचं गिफ्ट काढणार आहोत, कारण नावं कमी आहेत, त्याच्यामुळे मागच्या आठवड्यात जास्त असल्यामुळे आपण दोन काढले. आम्ही पारख, आम्ही ताई तुमचं लकी ड्रॉ मध्ये नाव आलेलं आहे. आहेत का आम्ही ताई आपल्यापाशी आता? हॅलो सोनल ताई. आम्ही पारख म्हणून नाव आहे ताईंचं, यांचं शेअरिंगला लकी ड्रॉचं गिफ्टचं नाव आलेलं आहे. आज एकच शेअरिंगचं आपण गिफ्ट काढणार होतो.
हो नंदाताई, तुम्ही पण रोज लाईक करता. रोज लाईक करणाऱ्या भरपूर मैत्रिणी आहेत. हे बघा आम्ही पारख, आम्ही ताई स्क्रीनशॉट घ्यायचा गिफ्टचा आणि आपल्या व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे, ॲड्रेस तुमचा पाठवायचा आहे. खूप छान असं तुम्हाला हा बटवा म्हणून गिफ्ट लागलेला आहे. खूप सुंदर असं गिफ्ट आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवून द्या. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवून द्या. Share done. चला शेअर डन. जे जे मेसेज टाकतात त्यांनी शेअरिंगचे स्क्रीनशॉट टाकायला विसरायचं नाहीये. व्हॉट्सअपला सगळ्यांनी शेअरिंगचे स्क्रीनशॉट टाकायचे. लाईक्स वाढवा. लाईक्स आपले 30च्या पुढे गेले की आपण गिफ्ट काढायला सुरुवात करणार आहोत. व्ह्युअर्स भरपूर असतात पण प्रत्येक जण लाईक करत नाहीत, त्याच्यामुळे 30च्या पुढे लाईक जात नाही. 2च मिनिट लागतात की आपल्याला लाईक्स 30च्या पुढे न्यायला. 2च मिनिट, जास्त पण वेळ लागत नाही मैत्रिणींनो, कारण की प्रत्येकाने लाईक केले की सगळ्यांचे लाईक्स मिळून तुमचे सहज होऊ शकतात 30 लाईक. कारण की व्ह्युअर्सच आपले एवढे असतात, 1K 2K कधी कधी व्ह्युअर्स येतात आपले, तरी सुद्धा एवढे लाईक्स येत नाहीत, कारण की प्रत्येक जण लाईक करत नाही. एकमेकींना सपोर्ट करा, प्रत्येकीला नवनवीन गिफ्ट प्रत्येक वेळेस मिळत राहणार आहे. तुमचाही कधीतरी नंबर येणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकीला सपोर्ट करा. Thank you ताई, thank you so much अमिताई. लाईकचं नाव आता लिहित नाही आपण नंदाताई. 30च्या पुढे ज्यावेळेस आपलं लाईक्स जाणार आहेत त्यावेळेस आपण लाईकचं गिफ्ट काढणार आहोत. शेअरिंगचं गिफ्ट आपण आता काढतोय. शेअरिंग जर केलं तर तुमचं नाव नक्कीच लिहिणार नंदाताई. तुमचं शेअरिंगचं स्क्रीनशॉट नाहीये व्हॉट्सअपला मला. शेअरिंगचं आलं की मी शेअरिंगचं गिफ्ट तुमचं नाव नक्कीच लिहिणार. असं नाही ना होणार की तुम्ही शेअरिंग केले आणि मी नाव नाही लिहिलं. लाईक्स जर का तुम्ही 10 आणि 12 लाईक्स फक्त जर येत असतील आपल्याला, जरी तुम्ही केलं ताई तरी बाकीच्या मैत्रिणींनी पण केलं पाहिजे ना. मग समजा एकीने केलं तर मी एक जणीला नाही ना गिफ्ट देऊ शकत. त्याच्यामुळे लाईकचं गिफ्ट आपण 30 लाईक्सच्या सहकार्य करायचं आहे. आज ना उद्या प्रत्येकीचा नंबर येणार आहे. आहे का व्यवस्थित घ्यायचं का? सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय का? घ्यायचं का पुढे कंटिन्यू लाईव्ह? दाखवायचे का ड्रेसेस? आज 30% ऑफ आहे आपल्या ड्रेसला. आपली ऑफर चालू आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. पहिल्या दिवशीच मी ऑफर सांगितली आहे. 1 जुलैपासून शॉपला चालू केली आहे आणि 29 जून पासून आपण ऑनलाईन चालू केली. बरोबर दिसत नाही मग ठीक आहे ताई, संध्याकाळी घेऊयात का लाईव्ह? मग आज नेटवर्क इश्यू अजून थोडा कव्हर होईल. मला घाई होती फक्त की शेअरिंगचं गिफ्ट काढण्याची, लाईव्ह बाकी काही घेण्याची घाई नव्हती मला. शेअरिंगचं गिफ्ट मला काढण्याची खूप आज उत्सुकता होती की ते कधी काढेल आणि एकदा देऊन टाकेल असं झालं होतं. आजचे शेअरिंग, आजचे लाईक्स आता आजपासून सुरुवात करणार आहोत. येस, ब्लर दिसत आहे. हो रेखा, ते बरोबर दिसत नाही. ठीक आहे ताई, कोणालाच बरोबर दिसत नाहीये, अजूनही नेटवर्क इश्यू क्लिअर झालेला नाहीये, तर आपण संध्याकाळी घेऊयात लाईव्ह. ठीक आहे, मी ग्रुपला मेसेज टाकेल, सगळ्यांनी ग्रुपला लक्ष द्या की संध्याकाळी नेटवर्क इश्यू क्लिअर झाला की मी लाईव्ह घेईल. खूप सुंदर असे ड्रेस 30% डिस्काउंट, म्हणजे जवळपास 1000च्या ड्रेसला तुम्हाला 30% डिस्काउंट मिळाल तर तो ड्रेस कितीला पडतोय? एवढा कमी रेंज पासून स्टार्टिंग आहे आपली. स्टार्टिंग रेंज आपली 1000 पासून आहे, त्याला 30% ऑफ आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला तो ड्रेस पडणार आहे.
फक्त आणि फक्त 770 रुपये मध्ये तो ड्रेस बसणार आहे. इतक्या कमी रेंज पासूनचे ड्रेस आपल्याकडे सुरुवात आहोत, त्याच्यामुळे प्रत्येकीने जॉईनिंग करा. खूप सुंदर ड्रेस आहे, सगळ्या साईज अवेलेबल होणार आहेत. भारतीताई काय म्हणताय समजलं नाही मला. मला ऍड करा व्हॉट्सअप ग्रुपला. ठीक आहे, व्हॉट्सअपला मला मेसेज टाका, व्हॉइस मेसेज टाका, ताई मला ग्रुपला ऍड करा, मी करते. ग्रुपला मी संध्याकाळी मेसेज टाकेल. आता नेटवर्क इश्यू आहेत, अजून क्लिअर झालेलाच नाही, तर ठीक आहे, आपण संध्याकाळी लाईव्ह घेऊयात. मी लाईव्हचा संध्याकाळी मेसेज टाकेल. जसा तुम्ही गिफ्टसाठी उत्सुकतेने लाईव्ह जॉईन करताना मैत्रिणींनो, तसंच तुम्ही लाईव्हचे प्रोडक्ट बघण्यासाठी, समजून घेण्यासाठी, ऑफरचा लाभ घेण्यासाठी प्रत्येकीने जॉईन करायचा आहे आणि आपल्या मैत्रिणीकडूनही करून घ्यायचा आहे. ठीक आहे, संध्याकाळी आपण नक्की जॉईन करूयात, बघूयात आपण नेटवर्क इश्यू अजून क्लिअर होते का. मी कंटिन्युअसली फोन करते वायफाय, पण वायफाय काही कनेक्ट होतच नाहीये. 2 दिवस झाले काहीतरी प्रॉब्लेमच झालाय बहुतेक. पण मगाशी सगळं क्लिअर झालं होतं, पण मध्येच लाईट गेली, असे इश्यू थोडेसे होत गेले. पण सगळ्यांना वाटेल की ताई का लाईव्ह घेत नाहीये, म्हणून ताई खरंच लाईव्ह तुमच्यासाठी आली. त्याच्यामुळे आपण लाईक शेअर वाढवत राहा. लाईव्हला आल्यानंतर पहिलं लाईक करायचं आणि लाईव्ह बघायला सुरुवात करायची. निवांत लाईव्ह बघत बसायचं लाईक केलं की, म्हणजे लाईकचेही गिफ्ट काढायला आपण सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, शेअरिंगचे जसे आपण गिफ्ट आता व्ह्युअर्स वाढायला लागले तसे काढायला सुरुवात केली, तसे लाईकचेही काढणार आहेत. कोणालाही नाराज आपण करणार नाही, प्रत्येकीला गिफ्ट हे मिळणारच. ठीक आहे, हो ताई, तुम्हालाही ग्रुपला ऍड करेल. मला फक्त व्हॉट्सअपला जो आपला बुकिंग नंबर आहे तोच व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉइस मेसेज टाका, तुम्हाला ऍड करणार. मला तुमचा नंबर तर माझ्यापर्यंत आला पाहिजे ना, आणि पब्लिक पेजवरती मी तुमचा नंबर नाही घेऊ शकत ताई, त्यामुळे व्हॉट्सअपला आपल्याला व्हॉइस मेसेज टाका, मी तुम्हाला लगेच 2 मिनिटात ऍड करेन. ठीक आहे, चला संध्याकाळी भेटूयात आपण. संध्याकाळच्या लाईव्हला आपण नेटवर्क इश्यू क्लिअर झालं की संध्याकाळी जॉईन करूयात. Like share done. Thank you so much राणीताई.